आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एसटी प्रमाणपत्र एसटीचा जीआर
मिळालंच पाहिजे. निघालाच पाहिजे. एसटीची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
येळकोट येळकोट जय मल्हार. आरक्षण आमच्या हक्काचं. आमची मेन मागणी आहे धनगर समाजाला एसटीमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांनी 36 नंबरला आरक्षण दिलेलं आहे, धनगरच्या ऐवजी फक्त धनगर झालेला आहे, त्याचा फक्त दुरुस्ती करून GR काढायचा आहे सरकारला. ह्याच्यासाठी आज 70 ते 80 वर्ष झालं, जी येईल ती सरकार धनगर समाजाला फक्त झुलवतं आहे, फक्त आश्वासनं द्यायचं काम करतं आहे. तरी आज पंढरपूर, नेवासा, लातूर अशा बरेच जिल्ह्यामध्ये धनगर समाजाने आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि पंढरपूर येथील 10 दिवस झालं धनगर समाजाला उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्यातल्या तिघाच्या तब्येती खालावलेल्या आहेत, दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. त्यांना समर्थन समजा जिल्ह्यामध्ये जेवढे उपोषण चालू आहेत त्यांना समर्थन म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि उद्या आमची जलसमाधी आंदोलन पण आहे. जोपर्यंत धनगर समाजाला STचं प्रमाणपत्र भेटत नाही तोपर्यंत जलसमाधी आंदोलनातून आम्ही बाहेर पडणार नाहीत आणि समध्या उपोषणकर्त्याला पाठिंबा म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.